पण कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? तयारी वगैरे केलोय. आपल्यासोबत आपली अख्खी गँग आहे, कारण का बड्डे आहे अश्विनीचा. आत्ता बड्डे नाही आहे, यांचा माझे गोंगाट चालू आहे बिसरा. आणि बड्डे अश्विनीचा आत्ता नाही आहे, बड्डे आहे हरतालिकेच्या दिवशी, पण आम्ही उपवास आहेत. आणि गणपतीला सगळ्यांना गावाला पण जायचं आहे. प्री बड्डे करतोय. चला केक काय काय कोणता कुठे गेलो तर नाही, हातात केक आहे माझ्या, पण जायचंय कुठे माहिती नाही. आणि आता काय बघतोय वेदिका आपण? वेदिका फोटो बिटो काढते लोकांचे.
अरे नाही, मस्त आहे.
वेदिका कशी आहे वेदिका? दहीहंडीची सुस्ती.
हे बाबा,
तू कशी आहेस?
मस्त.
सगळे ऑडमॅन आणि मी थोडं जरा मॅचिंग झालोय.
मी एकटी ऑड मॅन, थोडं थोडं मॅचिंग.
त्यांच्या दोघांचं काहीतरी बघताय, दाखवते काय बघ.
त्यांची वेस्टर्न. अगं हो, थांब ना जरा.
सनफ्लॉवर घेतोय, बर्थडे गर्लला सनफ्लॉवर हवाय. सही आहे, सही आहे, सही आहे, सही आहे. फ्लॉवर भेटलाय आणि आता आम्ही चाललोय जिथे जायचं तिथे. आणि नुसता गोंधळ गडबड चालू आहे. त्या मागे तिथे चालतात आणि मी आणि अल्पिता बरोबरच चाललो आलोय. मी बोललेली, मला वाटलं उघ- चालू असेल का नाही, म्हणजे चालू आहे. ए बर्थडे गर्ल, तुला आवडलं ना हे?
हा हा
आता जरा बसतोय, चिल मारतोय आम्ही इथे वेदिकाचा.
ए भाई, मी ना ब्लॉग खूप चालत आहे मला.
हा ना, आणि ह्यांचं चालू आहे. तू फोटो काढत का नाही आहेस? एवढं घेतलंयस का? आणि जिचा बर्थडे ती सोडून तिच्यासोबत वेगळीच फोटो काढते. आणि आम्हाला जिथे बसायचं होतं तिथे आम्ही बसलोय. बर्थडे गर्ल मनसोक्त फोटो काढते आणि फोटो काढताय मृणाली तिचे. आणि आता जरा केक सेक्शन पण केक पूर्ण मेल्ट झालाय, एका वन साइडला आलाय. पण घ्यायचा का बर्थडे गर्ल?
ए, ह्या साईडला फुल ठेव फोटो.
बर्थडे केक कापायचा.
फोन ठेव त्या साईड.
आणि ही बघा इन्स्ट्रक्शन त्याचं सगळे फोटो काढण्यावर चालूच आहेत. त्यांचेच कॅमेरे आलेत. आणि happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ashwini. नव्हती ना केक भरवा वा भरवा, तिला जास्त भरवा सगळ्यांनी. तिचा बर्थडे कर एक चांगला नाही केलाय सगळ्या.
आता मी हिला केक भरवते.
Thank you. खा. तिला केक खायचा होता तर मी तिला ओरडली, खातीये पण तिला बोलली शिस्त is important, बरोबर ना? मग खा. पाणी पाहिजे तिला, काहीतरी तहान लागले. पाणी सांगू, अजून काय पाहिजे का? हम्म, तुला पण हवाय का? आणि फोटो सेशन अजून पण चालूच आहे. हम्म, घ्या घ्या. आता वेदिका पण उठले फुल जोरात भरवायला. आता झालंय, आता आम्ही बर्थडे गर्ल सोबत फोटो काढतोय. हे बघ, आता पहिला मृणालीचा नंबर. आणि फोटो काढतोय कोण आपला? Vedika.
Photographer.
Photo photo session करतोय आणि त्याच्या गप्पा चालू आहेत. फोन बॅगेत आहे.
अश्मिता, अश्मिता.
अल्पिता गेले आणि हिने काढलाय, कॅन्डिड काढला ना.
अरे काय फोटो काढायचा येत नाही, काय नाही.
सेशन चालू आहे तोपर्यंत बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल
अरे thank you.
नाही ना, काढ ना.
नाही ब- अरे मला टाइम नाही भेटला, मी अजून छान घेतलं असं ते असं भेटलं तसं असं. म्हणून लेट झाला जरा मला, ह्याच्यामुळे लेट झाला. ही वेदिका बोलते ना कुठे कुठे ह्याच्या लिपस्टिक बघ तुला आवडते का नाही.
असं कुठे टॉप टॉप मॅच होतोय.
हा, ए ही बोलली ही आम्हाला जरा ब्राऊन कलरचं एवढं नाही, पण मृणाली बोलली ब्राऊनचा कलर तिला आवडतो.
तिने हे शर्ट लावले आणि
हा आवडली ना? चालेल. आलंय बघाचपासून तो फोटो ठेवा ठेवा, चला खातो आम्ही आता. व्हेज ग्रिल उचलला म्हणून उचलला आणि ही बोलते असं थोडी ना असतं.
आणि इकडे सगळं कांदा कांदा फुगून काढला बाबा.
संपत नाही, फोटो सेशन चालूच आहे. ग्रुप फोटो काढले नाही आहेत पण ही बघा हिला काय नाही, अजून कुर्ता घ्यायचा आहे.
चालूच राहणार, चालूच राहणार, चालूच राहणार.
त्यांचं चालू आहे फक्त मी आणि अर्पिता आम्ही दोघी शांत बसतो. पण आम्ही जेव्हा फोटो काढायची इच्छा असते तेव्हाच करतो, नसेल तर नाही काढत. बरोबर ना अर्पिता? असं आहे ना आपलं, ह्यांचं चालू आहे, आमचं नाही. फायनली निघतोय आणि आम्ही इथून काढून तर झालंय. आणि आता हे बघा अश्विनी कसं, अल्पिता कसं दाखवते अश्विनीला तुला हे पाहिजे का ते पाहिजे का, मला हसायला येतं. काय पाहिजे तुला?
अं, मला तू केक पकडायला दिलास मग मला काय माहिती काय, मला काय नाही
काय पाहिजे? चालेल. आणि मृणाली एकदा बघायला लागली ना, ती थांबत नाही तिला.
यार, ते काही नाहीये.
हे लोक वॉच बघत बघत तिकडनं चाललेत आणि आम्ही मृणालीला कुर्ता बघायचा म्हणून इकडनं चाललोय.
ब्लॅक वाला ड्रेस पण भारी यार.
तर कसा वाटला तुझा बर्थडे तुला?
मस्त, एकदम मस्त.
सॉरी लवकर केला आम्ही, पण समजून जा नंतर उपवास वगैरे पण केला.
पण केला आम्ही हा.
आवडला ना? कारण का हिचे दोन बर्थडे झालेत, एक बारावीला झालेला तो बस स्टॉपवर झालेला आणि त्याच्यानंतरचा बर्थडे झालेला तो पण असा काहीच नाही. माझे तर दोन्ही टाइम उपवास होते म्हणून आम्ही आत्ता केला. आवडला ना? परत एकदा हॅपी बर्थडे ॲडव्हान्स करूच तुला तसं पण. मग अल्पिता कसं वाटलं तुला? कसं वाटलं ग?
मस्त.
पेपर आहेत, दोन पेपर बाकी आहेत. All the best, अभ्यास कर.
Thank you. करणारच विषय.
एक सुपूर्त करूया ह्यांच्याकडे केक घेऊन जाणे.
Return gift.
अलविदा मेरे दोस्तो.
Bye bye.
दोघी. आणि आता आम्ही फिरतोय मार्केटमध्ये आणि गर्दी बेकारची आहे.
Kurta पाहिजे कुर्ता.
आणि मृणालीला कपडा आवडलाय आणि तिने घेतलाय. नाही तर बघितलं जे फिरलोय तिने खूप आम्हाला फिरवलं आणि अजून पण मार्केटमध्ये गर्दी आहे. पाऊस पडतोय आणि आम्ही छत्रीमध्ये चाललोय, तरी आता गर्दी कमी झाली, लोक नव्हती.
कार पाऊस आहे.
चला रिक्षा भेटणं टास्क आहे आम्हाला कधी आजकाल, इथून रिक्षाच नसते.
तर रस्ता मोकळा झाला पूर्ण.
बघू आता भेटते का नाही. आणि हिला एक जायचं टास्क आहे, मॅडमनी छत्री नाही आणले, मला जावं लागेल हिला अर्ध्या रस्त्यात सोडायला.
छत्री नाही आणली.
तर आणि पाऊस गेलाय नशीब चांगलं आहे मृणालीचं.
म्हणून नशीब चांगलंय माझं.
चालेल, कसं वाटलं मग आजचा दिवस? हा, गणपतीला गावाला चालले, फुल एन्जॉय करून या मग.
उद्या रत्नागिरी खेड.
मस्त कोकणातलं आहे बाई, आपण पण जाऊ कधीतरी बोलवली तर बाप्पाने तिकडच्या आपल्या मामाकडे असतो ना ग.
हा मग चल ना, आता पण चल.
अश्विनीचा बर्थडे बघितलाच तुम्ही, लवकर केला पण चालतं, ठीक आहे. असा होता मग आपला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.